श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि या दिवशीच घटस्थापना आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घटस्थापनेचा शुभमुहूर्त शेअर करणार आहे. यंदा दोन शुभमुहूर्त आहेत. या दोनपैकी कोणत्या एका शुभमुहूर्तावरती तुम्ही घटस्थापना करू शकता. अतिशय साध्या, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने आपण घटस्थापना कशी करावी याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता चॅनलवरती. त्यानंतर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नवरात्रीतील 9 दिवस घटाला कोणते 9 वेगवेगळे नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे असतात, नवरात्रीचे 9 दिवस घटाला दररोज कोणत्या वेगवेगळ्या 9 माळा अर्पण करायच्या असतात, तसेच नवरात्रीचे 9 रंग, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नवदुर्गेच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा केली जाते, तर कोणत्या दिवशी कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवसाचा रंग हा पांढरा असणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवदुर्गेच्या पहिले रूप असलेली माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. पहिल्या दिवशी शुद्ध गायच्या तुपाचा नैवेद्य हा दाखवला जातो. या दिवशी शुद्ध गायच्या तुपाचा नैवेद्य दाखवल्याने आपल्याला व आपल्या कुटुंबाला माता शैलपुत्रीकडून उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो व पहिल्या दिवशी उपवास केल्याने व्यक्ती निरोगी सुद्धा राहतो. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण केली जाते, पण व्यतिरिक्त जर तुम्हाला फुलांच्या सुद्धा माळी अर्पण करायची असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी शेवंतीची आणि सोनचाफ्याच्या फुलांची माळ अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवसाचा रंग हा लाल असणार आहे. नवदुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची या दिवशी पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असे पडले. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला साखर नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही घटाला अर्पण करू शकता. याचबरोबर अनंत मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांच्या माळासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार या दिवसाचा रंग हा निळा असणार आहे. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सांसारिक संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी चंद्रघंटा देवीला म्हणजेच घटाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ, मिठाई किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. चंद्रघंटा मातेला या दिवशी खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी घटाला निळ्या फुलांची माळ अर्पण करू शकतो. जसं की गोकर्णी निळे फूल आहे, कृष्णकमळ असेल, या फुलांचे माळ अर्पण करू शकतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी रंग हा पिवळा असणार आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात असं म्हटलं जातं. या दिवशी कुष्मांडा मातेला मालपुवांचा नैवेद्य अर्पण केला जातो. बऱ्याच जणांना मालपुवा कसा बनवावा हे माहीत नाही, तर यूट्यूबवरती तुम्ही मालपुवा रेसिपी टाका, तुम्हाला ती मिळून जाईल आणि त्याचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. मंदिरात जर हा प्रसाद तुम्ही या दिवशी वाटला तर हे शुभ मानलं जातं. या दिवशी देखील देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण केल्याने कुष्मांडा माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्यांच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची त्यांची क्षमता सुद्धा वाढते. चौथ्या दिवशी घटाला केशरी अथवा भगव्या रंगाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. जसं की अबोली, तेरडा, अशोक या फुलांच्या माळा तुम्ही अर्पण करू शकता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजेच 26 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार या दिवसाचा रंग आहे हिरवा. या दिवशी नवदुर्गेच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते. आई स्कंदमाता ही कार्तिकेयांची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी देवीला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते असं म्हटलं जातं. आणि या दिवशी घटाला बेल किंवा कुंकवाची माळ अर्पण केली जाते. कुंकवाची माळ म्हणजे कुंकुमार्चन करायचं आहे आणि बेल म्हणजेच बेलपत्रेची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार या दिवसाचा रंग हा राखाडी आहे. या दिवशी नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी देवीची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनी यांची कन्या आहे. या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी मध नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने आपली आकर्षण क्षमता वाढते असं म्हटलं जातं. सहाव्या दिवशी घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजेच 28 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवसाचा रंग हा केशरी. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हटलं जातं. या दिवशी कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या घरावर व व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून आपले संरक्षण होते व त्यापासून मुक्ती मिळते. या दिवशी घटाला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगीच्या फुलांची माळ चढवायची आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशीच म्हणजेच 29 सप्टेंबर 2025 वार सोमवार, रंग हा मोरपंखी. या दिवशी नवदुर्गेच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. गौरी रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले आहे. महागौरी रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहेत त्यांनी या दिवशी म्हणजेच आठव्या माळेला महागौरी रूपाचं स्मरण करून देवीला नारळाचा नैवेद्य दाखवावा. आणि हे नारळ खायचं नसतं तर ते तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणत्या एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुमची इच्छा बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. या दिवशी घटाला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजेच 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार दिवसाचा रंग हा गुलाबी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी नवदुर्गेच्या सिद्धदात्री रूपाची पूजा केली जाते. माता सिद्धदात्री ही सर्व प्रकारची सिद्धी देते असं म्हणतात. तिला सिद्धीची मालकीण म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी नवमीचे व्रत करून मातेला नैवेद्य म्हणून तीळ अर्पण करायचे असतात, पांढरे तीळ अर्पण करायचे असतात. यामुळे व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि नवव्या दिवशी घटाला कुंकुम अर्चन माळ अर्पण करायचे आहे, म्हणजेच घटाला कुंकू व्हायचं आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण झालेला आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 नैवेद्य कोणते, 9 माळा कोणत्या, 9 रंग कोणते, 9 दिवसांच्या 9 देवी कोणत्या. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.